हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. पण या वेळेत माझी अवस्था खूप बिघडलेली आहे, म्हणजे माझी नाही पूर्ण घरची. कारण या रूममधला सगळा पसारा मला काढायचा होता, तर सगळं मी काढलेलं आहे. आणि आता काय विचार केला, अगोदर जसं मी पिशवीत किंवा ह्याच्यात त्याच्यात ठेवत होते तशा पद्धतीने यावेळेस मी हा पसारा ठेवणार नाही. पसारा काय आहे यामध्ये, नट आहेत, होल्डर, पिन, स्क्रूड्रायव्हर आहे यामध्ये, टेस्टर, पकड अशा वस्तू आहेत आणि कधीतरी लागत असतात, पण खूप इम्पॉर्टंट आहेत. त्या वेळेमध्ये पाहिजे मुलांना पाहिजेच, काहीतरी अर्जंट काम काढायचं असतं दिनेश वा दिनेश पप्पा, त्यावेळी त्यांच्या हातात लागतं ते. मग अशा ही वस्तू ना खूप इम्पॉर्टंट आहेत आणि व्यवस्थित ठेवणंही खूप गरजेचं आहे. म्हणून या सगळ्या वस्तू काढून मी व्यवस्थित ह्या बॉक्समध्ये ठेवणार आहे. हे जे कुकरचं बॉक्स किंवा आपण काही आणलेले बॉक्स जे असतात ना, त्या अगोदर मी फेकूनच द्यायची, पण आजकाल फेकत नाही आहे, कारण हे छान मजबूत पण असतात आणि यामध्ये सगळ्या वस्तू जर ठेवल्या छान पण दिसतं. म्हणजे अशी पोते पिशव्या ठेवण्याची गरज नाही आहे. आणि इकडच्या साईडला काही कपड्याच्या पिशव्या आहेत, म्हणजे खूप जास्त कपडे आहेत जे दररोज घालत नाही तसे मी इकडे ठेवलेले आहेत. बघू शकता इकडे जे पिशवी बॅग तुम्हाला दिसत आहे ते पण मला आज काढायचं आहे, पण अगोदर मी या सगळ्या वस्तू ठेवणार आहे. यामध्ये काही नको असलेले पण आहेत आणि काही पाहिजे असे पण आहेत. म्हणजे जसं हातात येत गेलं त्या पिशवीत मी ठेवत गेलेले आहे. म्हणजे भेटतं भेटतं हा विचार करून ठेवलं तर व्यवस्थित, पण ते भेटलंही पाहिजे आपल्याला वेळेत, पण भेटतच नव्हतं, काही इतका गोंधळ झालेला आहे बघू शकता तुम्ही. तर सगळे एक एक वस्तू मी या बॉक्समध्ये ठेवत आहे. म्हणजे जसं स्क्रूड्रायव्हर आहे, कातर आहे, हातोडा किंवा आता हे काही अशा वस्तू दररोज लागत नाही आहेत, पण कधीतरी अधूनमधून काही कामं काढली आपण त्यावेळी ते खूप इम्पॉर्टंट आहेत. तर अशा पद्धतीने या बॉक्समध्ये ठेवले म्हणजे दिसतं पण, घ्यायला पण व्यवस्थित येतं कुठं काय ठेवलेलं. पिशवी ठेवलं तर नुसता गोंधळ, दिसत पण नाही कशात काय आहे. मग ते भेटत नसलं तर सगळं खाली उलटायचं, परत भरून ठेवायचं, असं झालं. म्हणजे एकदम भंगार पण आहे यामध्ये एक दोन, ते पण मला सगळंच काढायचं आहे आणि सगळ्या वस्तू मी वेगवेगळ्या ठेवणार आहे. काही नळं पण आहे त्यामध्ये, म्हणजे खराब झालेले आहेत, काही चांगले पण आहेत, ते काय वेगळ्या बॉक्समध्ये ठेवणार आहे. काही अशा वस्तू आहेत जी जड आहेत, म्हणजे जसं हातोडा आहे, पकड आहे, त्या या बॉक्समध्ये मी खालच्या साईडला ठेवलेलं आहे. आणि यावरती हे जे नळ वगैरे आहेत ते एका बॉक्समध्ये किंवा एका कशामध्ये तरी टाकून ठेवणार आहे. म्हणजे सगळं मिक्स नको, मिक्स असल्यानं नुसता घ्यायचा गोंधळ, काही भेटत नाही आणि घाईगडबड खूप असते त्यावेळी, दे दे म्हणत असतात, मग ते कमी वेळामध्ये भेटत नाही, काही सगळं एक घ्यायला गेलं दुसरंच हातात येत आहे. त्यामुळे मी सगळंच आज उलटलेलं आहे. म्हणजे सगळी किचनची कामं थोडंसं लवकर आवरली, कारण मला हे दोन दिवस झालं करायचा विचार होता आणि वेळेची कमी, कुठली तरी वेगळी कामं काढली त्यामध्येच वेळ जाणार आणि हे काम माझं राहून जात होतं. तर फायनली आज या कामाचाही नंबर लागलेला आहे. तर इकडे जी छोट्या मोठ्या नटा वगैरे आहेत त्या सगळ्या मी वेगळ्या केलेल्या आहेत, जे लागतात तेच घेतलेले, जे नको आहे ते मी सगळं काढून फेकलेलं आहे भंगारमध्ये.
आणि काही इकडं नळं बघतात, जे चांगले आहेत ते ठेवले, जे खराब झालेले आहेत ते सगळे मी टाकले. असे वस्तू ठेवून ना फक्त स्पेस धरायचं काम करतात, वेगळ्या कुठल्या कामाला ते येत नाही आहेत, म्हणून सगळं मी भंगारमध्ये ठेवलेलं आहे. आणि इकडं जसं आपण भिंतीमध्ये खिळा वगैरे मारतो त्यावेळेमध्ये लागतात, असं प्लास्टिकचं आहे ते, तर त्याला काय म्हणतात मला माहिती नाही आहे तितकं. तर त्या सगळ्या मी एका छोटा डब्बा केलेला आहे, त्या डब्यामध्ये या सगळ्या वस्तू मी भरून ठेवलेल्या आहेत. म्हणजे छोट्या छोट्या आहेत, यावेळी एकाच पिशवीत घालून ठेवलं, नुसता गोंधळ काहीच भेटत नव्हतं. तर सगळं मी वेगवेगळं केलेलं आहे. याला वेळ भरपूर लागला मला, पण नंतर जास्त वेळ लागणार नाही, पटकन या सगळ्या वस्तू आपल्याला पटकन भेटून जाणार आहेत. इथं काही टेप आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ते टेप पण, काही पेपराचं आहे म्हणजे लिहिण्यासाठी आहे, काही डब्याला वगैरे चिटकवलं लिहिता येतं, काही नळाला चिटकवायचे आहेत, काही असे व्हाईट कलरचे आहेत. तसे टेप पण मी याच ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन भेटतं, म्हणजे दिसणं गरजेचं आहे. आपल्याला दिसलं तर आपण पटकन घेतो, सगळे विक्रमाळ करत नाही. आता इकडं काही वायर वगैरे आहेत, काही होल्डर आहेत, ते पण सगळं बघू शकता किती इथं गोंधळ झालेला आहे, सगळं मिक्स झालेलं आहे. तर सगळं वेगवेगळं कलर, काही दोऱ्या आहेत, काही सुतळ्या आहेत, सगळं जसं हाताला येत गेलं त्या पिशवीत टाकत गेला आम्ही. म्हणजे घाई गडबडीत एकच असतं डोक्यात, आपल्याला पिशवी भेटून जातं, इथं ठेवायचं आहे. आणि जसं काही पाहिजे तर पळत त्या पिशवीला जाणार आम्ही, कारण माहिती झालेलं आहे सगळ्यांना की त्या पिशवीत सगळं असतं. तर आता मी आज सगळंच काढले, ते पिशवीच काढून टाकणार आहे आणि ह्या बॉक्समध्ये सगळं मी व्यवस्थित ठेवलं अशा पद्धतीनं, म्हणजे जास्त स्पेसही धरणार नाही, सुंदर पण दिसतं. आपण कुठेही ठेवाय बॉक्स सुंदर दिसतं. तर इकडे बघू शकता परत हा डब्बा मी काढला आणि जे टेप ठेवले होते ते टेप काढले मी, कारण हे नटा जे होत्या ना छोट्या छोट्या ते खूप साऱ्या होत्या, त्यांनाच हा डब्बा भरलेला आहे. त्या टेप यामध्ये बसणार नाही आहेत, त्यासाठी एक वेगळं बॉक्स मी करणार आहे. खूप सारे बॉक्स आहेत, मी प्रत्येक वेळी फेकून देते, पण यावेळी सगळं जपून ठेवलेलं आहे त्यामध्ये या सगळ्या वस्तू घालून ठेवण्यासाठी. तर अशा पद्धतीनं ह्या काही वस्तू मी ठेवलेत. आज दिवसभरात हीच कामं मी केलेली आहे, वेगळी कुठलीच कामं काढली नाही, कारण आज दिवसभर हीच कामं मला आवरलेली नाही आहेत, कारण एकदम छोटे छोटे आहेत, म्हणजे कुठं काय ठेवायचं हे जरुरी आहे. सगळं आपण ठेवतो व्यवस्थित, सगळं एकत्र ठेवलं तर काय त्याचा उपयोग, जेव्हा घ्यायला जातो त्यावेळी परत गोंधळ होतो. तर थोडासा वेळ इथं जास्त लागला काही हरकत नाही आहे, आज दिवस गेला तरी पण काही हरकत नाही. तर एक गंधाचा डबा रिकामा झालेला होता, जे अष्टगंध आणलेलं होतं ते डबा मी क्लीन करून ठेवलेला होता, कारण खूप दिवस त्याच्यामध्ये त्या गंधाचा वास येत असतो, म्हणून मी उघडंच ठेवलेलं होतं, काहीतरी घालून ठेवला तर त्याचा वास त्याला बसू नये. तर या पसाऱ्यामध्ये एक साखळी पण ठेवलेली होती, म्हणजे साखळी कशासाठी आणलेली आहे काय माहिती, म्हणजे जसं आपण कुत्रं वगैरे आणू, कुत्र्याचं पिलू त्याला बांधण्यासाठी ती वेगळी साखळी आणलेली होती, ही वेगळीच होती. तर मी काय केली, साखळी भेटावी म्हणून मी या डब्यामध्ये भर ठेवलेली आहे, म्हणजे खूप वजनदार आहे ती, असं तसं इकडे तिकडे टाकलं तर मग आधी परत ते गोंधळच होणार होता, त्यामुळे त्या डब्यात मी ती साखळी टाकली. आणि काही चाव्या होत्या ज्या दररोज लागत नाही आहेत, म्हणजे तीन तीन चार चार चाव्या येतात आपल्याला कुलपासोबत, तर ते काही एक्स्ट्रा चाव्या होत्या, मग त्या सगळ्या मी एका हँगरसारखा आहे त्याला मी सगळ्या लावल्या आणि ते तसंच मी त्या डब्यात ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला ते भेटून जावं. आपल्याला असंच आठवण राहत नसलेलं तर मी काय करते त्यावरती लिहून ठेवत असते, म्हणजे भेटून जातं की कुठं काय, जास्त शोधाशोध करण्याची गरज नाही आहे. तर इथं काही टेप वगैरे मी काढून टाकले, तर आता ते टेप मी एका वेगळ्या बॉक्समध्ये ठेवणार आहे, म्हणजे छोटे छोटे बॉक्स आहेत खूप सारे माझ्याकडे, त्यामध्ये ठेवणार आहे. अगोदर हे छोट्या छोट्या जे वस्तू आहेत ना त्या सगळ्या मी या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहे, जे पटकन भेटतात. तर इथं आवळा ज्यूस आणलेलं जे बॉक्स असतं ते पण खूप मजबूत आहे, तर हे पण मी यावेळेस फेकलेलं नव्हतं, प्रत्येक वेळी टाकूनच देत असते. विचार असतो की काय ठेवायचं अशा बॉक्समध्ये, कुठं ठेवायचं याला असा विचार करते, पण खरंच खूप इम्पॉर्टंट आहे इथे काही वस्तू टाकून ठेवण्यासाठी आणि छान पण दिसतं. तर यामध्ये होल्डर आहेत, काही वायर आहेत आणि वरच्या साईडला मी टेप पण ठेवणार आहे यामध्येच, कारण होल्डर आणि वायर हे दररोज लागत नाहीत, कधी तर लागत असतात, टेप मात्र दररोज लागतात, म्हणून ते वरच्या साईडला मी ठेवणार आहे. काही अशा पद्धतीने आज दिवसभरात मी कामं आवरली. तर हे वायर पण सगळा गोंधळ गुंथाळा सगळा झालेला होता, सगळा गुंथाळा काढला मी, यामध्ये काही दोरी वगैरे होत्या ते पण वेगळ्या केल्या आणि हे वायर व्यवस्थित मी अशा पद्धतीनं फोल्ड केलं आणि त्याला एक बटन लावलेलं आहे, म्हणजे विक्रमळ होऊ नये परत ते, आणि मग त्या बॉक्समध्ये मी ठेवलेलं आहे. तर इथे बघू शकता काही दोऱ्या, काही असेच वायर होते, ते पण अशा पद्धतीने मी ठेवलं आणि त्याला एखादी म्हणजे बटन लावायचं, म्हणजे ते गुंथाळा होणार नाही परत, बटनच लावून ठेवलेलं आहे मी सगळ्यांना. जे जे आपण भाजी वगैरे घेऊन येतो त्यासोबत खूप सारे बटन येत असतात, ते बटन मी टाकून देत नाही, कारण ते पण खूप महत्त्वाचे आहेत, कशाला आपल्याला लावता येतं. तर इथं बटन भेटत नव्हतं तर मी दोरी घेतलेली आहे आणि दोरीच गुंडाळली त्या वायराला मी, कारण नंतर ते निघू नये अशा पद्धतीने सगळी हे या बॉक्समध्ये मी ठेवलेले आहेत. आता परत इकडं कपड्याचा गोंधळ खूप आहे, कपडे सगळे म्हणजे कुठं काय ठेवले ते पण मला आठवत नाही, खूप दिवस झालं, तर ते सगळे कपडे काढायचे आहेत. काही कपडे दीपकचे आहेत, त्यामध्ये खूप सारे तर दीपकचेच आहेत, म्हणजे तो दररोज घालायचा ते कपडे, मग तो ड्युटीवर गेल्यापासनं त्याला तिकडचेच कपडे आहेत, घरचे कुठलेही कपडे तो घातलेला नाही. नंतर मग सगळे कपडे मी एका पिशवीत भरले, पिशवीत बसत नव्हते तर मी काय केलं, एक मोठं पोतच घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भरून ठेवले, कारण एकच कपाट आहे माझ्याकडे, त्या कपाटमध्ये सगळ्यांचे कपडे बसत नाहीत, म्हणून काही कपडे मी जे दररोज आपण घालत नाही असे कपडे मी पोत्यामध्ये पिशवीमध्ये असे भरून इकडच्या रूममध्ये ठेवलं, पण ते इकडं छानच वाटत नाही. मी आज विचार केला की ते सगळे कपडे जी ही पिशव्या आहेत किंवा पोते आहेत सगळे काढायचे आणि किचन जे आहे ना इथलं आता त्या किचनमध्ये ठेवायचे, साईडला म्हणजे कॉर्नरमध्ये ठेवायचे, व्यवस्थित पण दिसेल, कारण ते बाहेर खूप असं वाटतं ना, एकदम बाहेरून कोणी आलं तर एकदम ते पोते दिसत आहेत समोर, ठीक पण वाटत नाही आहे, म्हणून आज पूर्ण हे काम मी करणार आहे. तर इथे बॉक्स वगैरे सगळं तयार झाले, बघू शकता किती सुंदर हे दिसत आहे. यामध्येच मी सगळ्या वस्तू ठेवल्या, म्हणजे एक बॉक्स खेल खोललं सगळं वेगवेगळं आपल्याला भेटतं यामध्ये, म्हणजे डब्यात एका वेगळ्या बॉक्समध्ये असं टेप नट जेही पाहिजे छोट्या मोठ्या वस्तू ते ठेवलं आणि ते बॉक्स आणि इकडच्या किचनमध्ये ठेवलं. इथेही खूप गोंधळ झालेला आहे, म्हणजे काही पोते म्हणजे राशन वगैरे आणलेले ते पण असे टाकलेले आहेत, काही स्टोअररूममध्ये ठेवलेले आहेत. तर आता जे वस्तू दररोज लागत नाही, जसं गव्हाचं पोतं वगैरे आहे तर गहू जास्त आम्हाला लागत नाही, त्यामुळे ते पोतं वरती स्टोअरमध्ये ठेवणार आहे, जे तांदळाचं आहे ते इथंच ठेवणार आहे, ते पण कॉर्नरमध्ये व्यवस्थित लावून ठेवणार आहे. आता इकडं आहे कपड्याचा गोंधळ, तर यामध्ये फक्त शाला मी ठेवलेल्या आहेत, काही आसन आहेत, परत बेडशीट आहेत, अशा वस्तू एकत्र भेटाव्या म्हणून मी एकच बिंड केलेलं आहे, काही पिशव्या केलेल्या आहेत, काही पोते केले आहेत, म्हणजे कपडे जास्त असले तर काय करणार, मी अशा पद्धतीने केलेलं आहे, कारण माझ्याकडे ना वेगळी अलमारी आहे, ना कपाट आम्ही घेतलेला आहे, ना कुठलं स्टँड आहे. मग मी काय करणार, यांना म्हणलं पण दोन तीन वेळा की कपडे खूप आहेत, एखादी कपाट घेऊया किंवा स्टँड आहे ना, तर म्हणतात असू दे बघूया नंतर बघूया नंतर. मग आता त्यामध्ये थोडंसं ॲडजस्ट आपल्यालाही करावं लागतं. तर इकडे ही जी नवीन बॅग आहे ही पण मी अशीच ठेवली होती, यावरती धूळ इतकी पडलेली आहे ना, खरंच ती धुता पण येणार नाही आपल्याला दररोज दररोज.
इतकी धूळ पडलेली आहे. आणि यामध्ये मी कपडे कसले भरले ते बघू शकता. सगळेजण यामध्ये नवीन कपडे भरतात. मी घाई गडबडीत ना जसं मला वाटतं ना की पसारा आवरायचा आहे आणि त्या वेळामध्ये कसंही कुठंही कोंबून ठेवायचं. तर इथं काही कपडे असे आहेत ना, म्हणजे जुने कपडे आहेत ते सगळे, तर ते सगळे मी या बॅगमध्ये, कारण ही बॅग वरच्या साईडला होती आणि जसं हातात येत गेलो गोंधळ खूप असतो, आपल्याला घाई गडबड खूप असते, मग त्यावेळेमध्ये पटकन ठेवलेलं आहे. तर ते सगळे जुने कपडे काढले आणि जे स्वेटर आहे ते स्वेटर मात्र मी बॅगमध्येच ठेवले, ते मात्र मी काढलं नाही. आणि बॅग व्यवस्थित मी पुसून एका पोत्यामध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे धूळ पडणार नाही यावरती. धूळ खूप झालेली आहे, बघू शकता तुम्ही. लाल कलरची बॅग आहे पण ते लाल दिसतच नाही, धुळीने एकदम <laughs> रंगबेरंग झालेला आहे तिचा. आणि जे शाल परत यामध्ये काही आसन वगैरे आहेत ते एक मी मोठं पिंडच बांधलेलं आहे आणि हे पिंड असंच मी या पोत्यात टाकलेलं आहे, म्हणजे <laughs> आठवण राहावी आणि हे असंच पिंड ठीक पण वाटणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. आणि एक मी पिशवी पण यामध्ये ठेवले, काही माझे ड्रेस पण आहेत, मी ते ड्रेस पण अशाच पद्धतीनं ठेवलेले आहेत. तुम्ही विचार करू शकता किती कपड्याचा गोंधळ यावेळेस झालेला आहे. स्टँडची किंवा कपाटाची मला खूप खूप गरज आहे. तर हे पोता असंच उचलून मी इकडच्या किचनमध्ये ठेवलं, म्हणजे सगळे बाकीचे कपडे मी असेच ठेवले. आणि मग नंतर आता सगळा पसारा झाल्यानंतर कचरा मात्र खूप झालेला आहे, म्हणजे काही स्टोअरमध्ये ठेवायचे होते पोते ते मी नेऊन ठेवले. दिवसभरात आज हीच कामं आवरले. हे कामं आवरता आवरता इव्हनिंगचे पाच साडेपाच वाजलेले आहेत. आता आता पूर्ण घरात मी झाडू मारून घेतलेले आहे आणि या घरामध्ये बघू शकता इकडच्या रूममध्ये किती कचरा निघालेला आहे. असं वाटतं किती दिवस झाले मी झाडू मारले नाही, पण दररोज झाडू मारत असते मी, पण आज ना थोडासा पसारा वगैरे काढला, त्याखाली हा सगळा कचरा निघालेला आहे. तर काही कवर आहे जे पोत्यात मी भरून ठेवले ते सकाळी मी पेटवून देणार आहे, कारण मी इकडे तिकडे ते कवर कधीच टाकत नाही, सगळे मी एका पोत्यात भरून बाहेर नेऊन ते पोतं ठेवलेलं आहे. बघू शकता इकडची रूम चकाचक झालेली आहे दिवसभरामध्ये आणि खूप सुंदर पण दिसत आहे. असं वाटतं की इथंच याच रूममध्ये बसावे, अजिबात आता दुसरीकडे जाऊ नये, इतकं छान वाटत होतं. तर झालेलं आहे, म्हणजे कुठलंही काम आपण हातात घेतो ते पूर्ण झाल्यानंतर छान वाटतं. अगोदर वाटतं विचार येतो की कधी करायचं, खूप गोंधळ आहे कधी करायचं, पण नाही, एक वेळा सुरुवात केली की ती कामं पण आपले होतात आणि केल्यानंतर मला एक वेगळीच समाधान, म्हणजे एक वेगळीच प्रसन्नता असते की इतकं काम केलं आणि खूप सुंदर पण ते दिसतं. तर असं ताईंनो, कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार आहे शनिवार, तारीख आहे एकोणीस जुलै आणि टायमिंग यावेळी किती झालेले माहिती नाही, पण मॉर्निंगची वेळ आहे. आणि तेल संपलेलं होतं तर कालच याने तेल घेऊन आलेलं आहे, म्हणजे शनिवारी तेल आणत नाही आहेत गोडं तेल. आणि यावेळेस पॉकेट किंवा डबे मी काहीच आणलेले नाही आहेत, म्हणजे गेल्या वेळेस मी कॅन्टीनला गेले होते तिथून एक एक किलोचे मी डबे आणलेले होते, पण ते पण फॉर्च्यूनचेच होते आणि हे पण फॉर्च्यूनच आहे. म्हणजे तुम्ही विचारत असाल तुम्ही कुठलं तेल खाता, तर फॉर्च्यूनचं आणता. म्हणजे असं म्हणतात की तेल बदलून खावं, एकसारखं खाऊ नये, पण एकसारखंच घेऊन येतात. तर हे मोठं जे कॅन आहे तेच आणलेलं आहे पंधरा किलोचं, म्हणजे खूप दिवस जातं. आपण एक एक किलो दोन दोन किलो आणलो ना, त्यामध्ये मेजरमेंटही समजत नाही किती घालत आहे काय नाही आणि किती दिवस जाते ते पण कळत नाही आहे. तरी डब्बा आणलेला आहे. आता तेल काढून घेतलं मी एका डब्यामध्ये वेगळ्या. अगोदर मी कॅटल्या केल्या होत्या दोन दोन, कारण एक छोटी एक मोठी, तर खूप स्पेस धरत होतं किचनमध्ये. तर मला एकच डबा करायचा एक किलोचा आणि त्यामध्येच तेल काढायचं. तर तेल काढून घेतलं, थोडंसं सांडलं पण तेल काढते वेळेस, आणि मग नंतर मी ते सगळं पुसून घेतलं. म्हणजे नवीन डब्यातलं तेल काढते वेळेस ना थोडंफार माझ्या हातानं सांडतं. आणि दिनेश बिझी होता मोबाईलमध्ये, काहीतरी बघत असले मुलं की मग ते लवकर उठत नाहीत, किती वेळा त्यांना आवाज द्यायचा, म्हणून स्वतःहून काढायला गेला आणि थोडंफार सांडा झालेला आहे. तर असं आता इकडं स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. तर जिरंही संपलेलं होतं, तर जिरं आणलेलं आहे. तर जिरं अगोदर मी डब्यात काढून घेते. इकडं झालेली आहे वरणाची तयारी. चिंचेचं पन्हं काढलं, थोडंसं गरम पाणी टाकलं, म्हणजे पूर्ण तयारी झाली आहे. तिकडे मी लावलेला आहे भात, म्हणजे वरण भात अगोदर झालं. टिफिन मी भरून देते यांच्यासाठी, दिनेशचंही जेवण होईल आणि संगसंग ही पण कामं होणार आहेत. आणि आता आम्ही जाणार आहोत टूरला. तर आरामात दहा ते पंधरा दिवसाचा टूर आहे, म्हणजे आणखीन टाईम आहे त्याला, पण तयारी तरी अगोदरच मला करायची आहे. तर त्यासाठी मी तयारीमध्ये लागलेली आहे. काही आज मला ड्रेस वगैरे धुणं, इस्त्री करणं, ही सगळी तयारी आतापासूनच करायची आहे. कारण आपलं बायकांचं कसं आहे, लवकर आवरत नाही, सगळी घरची जिम्मेदारी आपल्यावरती असते, सगळं बघायचं असतं आणि त्यामध्ये ही सगळी कामंही आपल्याला आवरायची आहेत, म्हणजे नंतर गोंधळ नको. तर दिवसभरात ही पण थोडी थोडीशी कामं करायची. तर थोडंसं लवकर मी किचनपासून फ्री होत आहे आणि साफसफाईची कामं सुरू झालीत. बघितलं तुम्ही, काल एक रूम मी क्लीन केली आणि तीन चार दिवसा अगोदरच मी बेडरूमही अशाच पद्धतीने स्वच्छ केलेलं होतं. किचन तर दररोजच स्वच्छ होतच असतं. आता राहिलेले हॉल, हॉलमध्ये काहीच नसतं, फक्त जे प्ला म्हणजे जे कुंडे वगैरे ठेवले ते मला धुवून ठेवायचे आहेत परत, कारण धूळ खूप जमलेली आहे. आता बघूया त्याला कधी मुहूर्त लागेल. तर इथं मसाले डब्यामध्ये मसाले तर काढले, पण त्या म्हणजे मसाला डब्यामध्ये खूप सारा मसाला पडलेला आहे, म्हणजे मिरची पावडर, हळदी पावडर हे सगळं. तर ते व्यवस्थित मी पुसून घेत आहे. म्हणजे पंधरा दिवसाला एक वेळा क्लीन करते मी, पण आज क्लीन वगैरे केलं नाही, कारण स्वच्छच आहे, पण थोडंसं काढते वेळेस पडलेलं आहे. तर सगळं पुसून घेतलं आणि परत हे डब्बेही मी सगळे व्यवस्थित ठेवलेले आहेत. आणि इकडं वरण पण बनलेलं आहे. तर दिनेशला जेवायला वाढलं. जोपर्यंत की दिनेशचं जेवण होत आहे तोपर्यंत मी टिफिन भरते. तर ही कामाची तर धावपळ दिवसभरच चालत असते. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डब्यातली साखर पण संपलेली होती, तर डब्यात साखर काढली. म्हणजे या पातेल्यामध्ये खूप दिवस झाले, मी जेव्हा मी रवा लाडू बनवलेले होते ना तेव्हापासून काढून ठेवली. त्यामध्ये मुंग्या येतात जातात, म्हणजे या दिवसामध्ये मुंग्या निघतच असतात. आणि काही गोडाचे पदार्थ दिसले की मग तिथं खूप साऱ्या मुंग्या येतात. तर ते साखर मी डब्यात भरून ठेवली. आता पटकन मी टिफिन भरते. परत पुढची कामं तरी खूप सारी आहे, जसं देवपूजा आहे, स्वयंपाक आणखीन अर्धावट झालेला आहे, स्वयंपाकही मला पूर्ण करायचा आहे. परत जसं मी तुम्हाला म्हणलं की आता टूरला जायचं तर सगळी पॅकिंग, म्हणजे पॅकिंग काय ते होते, पण त्या अगोदरची जी तयारी असते ना त्यालाच आपल्याला भरपूर वेळ लागतो. जसं कपडे वगैरे कुठं कुठं कुठले कपडे मी ठेवले, एकतर कपड्याचा गोंधळ खूप आहे आपल्या इथं, कारण व्यवस्थित जागा नाही आहे त्याच्यासाठी कुठेही काही ठेवत असते. तर सगळे कपडे धुणं, इस्त्री करून ठेवणं, कुठले नेणार आहे त्याचा विचार करून ठेवणं, हे आता चालणार आहे तीन चार दिवस. तर इकडं टिफिन पण मी भरलेला आहे आणि ॲल्युमिनियम पेपर लावलेला आहे, कारण वरण सांडतं, कारण माझे जे टिफिन आहेत ना दोन्ही पण लूजच आहेत, खूप सांडा होतो. आणि हे कवरमध्ये आणि ठेवलेलं आहे, दोन चमचे पण मी दिलेले आहेत म्हणजे <laughs> जेवण करायला. तर हे झालं टिफिनचं काम, म्हणजे हलकं झाल्यासारखं वाटतं, काहीतरी एक वजं उतरल्यासारखं वाटतं जेव्हा मी एक वेळचं देते सगळ्यांना. मग त्यानंतर थोडंसं निवांत मी करत असते, कारण खूप गोंधळ असतो मॉर्निंगला, सगळ्यांचं आवरून द्यायचं पटपट आणि आपली कामं पण तसंच असतात, जास्त कामं असतात यावेळेस, तर धावपळ खूप होत असते.
तर इकडं शेंगा पण काल भाजलेल्या होत्या, मी तशाच ठेवल्या. पावसाळा दिवस असल्यामुळे काय होतं, शेंगा ना जास्त वेळ कडक राहतात, मऊ.